सर काय भावना आहेत मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर आपण गजाननाच्या दर्शनाला मी साधारणतः महिनाभरापूर्वीच शेगावला आलो होतो माऊलीचे दर्शन घेतले होते आणि माऊलीच्या आशीर्वाद लाभला आणि मला कॅबिनेट मंत्रिपद मिळाला म्हणून मग येताना मी परत माऊलीच्या दर्शनाला आलो सर मंत्रिपदाची आपण शिप्रोद्योग मंत्रालय आपल्याला मिळालं आहे काय चॅलेंजेस आहेत या मंत्रालयात चांगलं म मंत्रालय आहे टॉपच्या फाईव्ह इंडस्ट्रीज जे आहे त्याच्यामध्ये वस्त्रोद्योगाची गणना होते चांगला रोजगार त्याच्यातनं निर्मिती येऊ शकते म्हणून या उद्योगातली काही जर अडथळे असतील ते बाजूला करून अजून त्याला कसं वाढवता येईल ज्याच्या माध्यमातून भारताचा एक्सपोर्टही वाढेल बिझनेसही वाढेल आणि रोजगाराची निर्मिती माझे प्रयत्न असतील सर आपल्या जिल्ह्याला चार मंत्री पदे मिळेल तीन मंत्री पदे मिळेल पालकमंत्री कोण ते आमची पक्षाने ते निधी मिळवून ठरवतील आमचा काही असं हे नाही कोणाला तुम्ही पक्ष जे सांगेल ते आम्ही करतो आमचं काय तसं हे नसतं एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट